सोलापूर शहरातील मोदी परिसरामध्ये घडलेला प्रकार धक्कादायक आहे राम भंडारे यांच्या घरामध्ये शासनाकडून मिळालेल्या रेशनच्या तांदळात चक्क मृत साप आढळून आला धक्कादायक बाब म्हणजे हा तांदूळ दोन दिवस शिजून खाल्ला गेला असून घरातील दोन व्यक्तींना उलटी जुलाबाचा त्रास होऊन त्या आजारी पडले आहेत या प्रकरणानं नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे नागरिकांचा आरोप आहे की शासनाकडून मिळणारा तांदूळ आणि गहू हा निकृष्ट दर्जाचा असून त्यातूनच असे प्रकार समोर येत आहेत प्रियदर्शन साठे यांनी ही बाब उघडकीस आणली आणि पुरवठा अधिकाऱ्यांना घटनास्थळी बोलावलं परिमंडळ पुरवठा अधिकाऱ्यांनी पंचनामा करून चौकशीचे आदेश दिले आहेत मात्र प्रियदर्शन साठे यांनी इशारा दिलाय की जर कारवाई झाली नाही तर शिवसेना पुरवठा अधिकाऱ्यांच्या कार्यालयातच जिवंत साफ सोडेल बाजूला पालिका घाण पाणी देऊन आमचा जीव घेते है। तर दुसरीकडे प्रशासन निकृष्ट तांदूळ देऊन आमच्या पोटाशी आणि आरोग्याशी खेळत आहे पूर्ण एरिया कामगार वर्ग आहे या, या काम करतात आमचे घरचे मालक आणि आम्ही सकाळी बुन्हा बांधायला जाता सकाळी जाऊन रात्री येतो असले धान्य फुकटचे देतात आणि लेकरं शिजवून खाताव आता आजारी पडले तेऱ्यामध्ये असं कोणाला काय झालंय तर याचा जबाबदारी कोण आहे रेशन दुकानवाल्याला आम्ही बोलायला गेला तर त्यांनी काय म्हणतो तर फुकटचं येत आहे घ्या घ्यायचं असेल तर घ्या नाही तर परत जात आहे धान्य मजबुरी आहे घ्यावं लागतं आम्हाला धान्य सर सांगा कुणाला विचारायचं आम्ही त्यापेक्षा रोज थोडं थोडं मारण्यापेक्षा एकदमच मारून टाकून थोडे दिवस पाण्यात देता जहर थोड्या दिवसात धान्यामध्ये देता हे काय प्रकार चाललाय कुणाला विचारायचं आम्ही आणि हे असं साप आहे म्हणून आम्हाला हे पण माहित नव्हतं आता बघितल्यावर आम्ही सरांना बोलून घेतलं आम्ही हा ते सरांना बोलावल्यावर ते सर सगळे ते बघून साप आहे म्हणल्यावर आमचं तळपाय काय म्हणतात तस भीती झालंय आम्हाला काय सांगायचं कुणाला सांगायचं सांगा घाण असत विचारायला गेला ना असंच काय दानं तुम्ही घ्यायचं असेल तर घ्या नाही तरी नाही आणि त्या दान्यामध्ये पांढरं पांढरे ते काय कि काय कि ते रोग उत्पन्न व्हायला होण्यासाठी त्रास व्हायला लागला आम्हाला आणि बाकीच्या गोष्टी सुद्धा विचारायला गेल्यात ना एवढा दिवस सुद्धा माल हेच कमी तेच कमी सगळ्या गोष्टी तिथे रेशन दुकान मध्ये तक्रारच असतंय वेळेवर रेशन दुकान माल वाटप होत नाही आणि रेशन दुकान महिनाभर चालू असतं महिन्यात ना कधी एका आठवडा एका आठवडाभर चालू ठेवतात बाकीचे दिवस बंद ठेवतात आणि याच्यामुळे आम्हाला खूप त्रास पण व्हायला लागलाय आणि बाहेरच्या गावीत म्हणलं तर वेगवेगळे पदार्थ देतात इथं फक्त तांदूळ गहू द्यायला एवढं हे करतात की सांगू नका आणि आपल्याला जर चार पाच जणांचा माल यायचा असेल तर दोघांचा तिघांचा देतात आणि पाठवतात आणि त्याच्यामध्ये काय आम्हाला कळत नाही काय ना का तुमचं नाव एवढं आहेत म्हणून ते काय बटन दाखत की काय आम्हाला कळत नाही त्याच्यात पण आम्हाला तक्रारी करून पाठवतात असं झालं तर एक पूर्ण मोदीतल्या विभाग काय करायचं काय कधी काम असतंय कामगार म्हणलं तर कामगारच काम म्हणलं तर कधी असत कधी नसतंय काय त्याच्यावर आमचं एक टाइमच धाकत आहे म्हणून आम्ही कसंही ते धान्य घेऊ शकतो पण एवढं पण असं चालल्यावर माणसं वाचायचं कस आजार पण आलं तरी सुद्धा काय एवढं लहान आजारपणा येत नाही मोठं मोठं येत ते आम्ही दवाखान्याला पैसे घालण्यापेक्षा तेच पैसे आम्ही घरात खर्च करू ना हे धान्य करून ना दवाखान्याला पैसे घालण्यापेक्षा तेच धान्य आम्ही घरात आणून खाऊ हे खाऊन आम्हाला उलट उत्पन्न व्हायला लागलं दवाखान्याला पैसे उलट्या जुलाब थंडी तापल काय डबल पैसे चाललेत आणि एक असं एक माणूस नाही की घरात चार चार जण पडते ते एकदमच हे धान्यामुळे हे सगळं एजामुळे पाहण्यामुळेच व्हायला लागलं आम्हाला हे त्रास काय फक्त मतदाना आलं की आम्हाला मत घाला आम्हाला गाला यांना गाला त्यांना गाला मा्या दिवशी पैसे वाटप करायचा त्या दिवशी एका दिवसात त्यांचा आवस पुरा करायचा संपलं दुसरा आवस कोण विचारतच नाही आणि नगरसेवक कोण गाला तर घरापाशी गेलं तर विचारायला गेलं की घरापासून सुद्धा नाही म्हणतात हे असलं तक्रार आहे इथं काय शिक्षण शिकलेलं तरीचा सुद्धा काही व्यवस्था नाहीये काय शिक्षण शिकणाऱ्यांचा व्यवस्था नाही आहे कशाच्याच व्यवस्था नाही आहे इथं तुमचं नाव काय प्रमिला संजय जांगडेकर आम्ही दोन परिवार खातो दो। ते तांदूळ मंगळवारी आणले ना आज बघितलं आम्ही ते वरच्या वरचं तीन दिवस झालं खाल्लो आम्ही ते डब्यात बरोबर ताटाने काढायला गेले ते बाहेर आले ताटात साप काय काय त्रास उलटीजुला दोघ रेशनच्या तांदळामध्ये तीन दिवसापूर्वी रेशन दुकानात आणलेलं आहे तीन दिवसाने ते रेशनचा तांदूळ खाल्लेला आहे ते खाल्ल्यानंतर आज खाली सापाच एक साप व्यवस्थित सापडलेला आहे आणि आतमध्ये एक खाल्ल्यामध्ये उलट्या बी काही लोकांना चालू झालेले आहेत बर बरं फक्त या गावातच नाही या भागातला पूर्ण जरी रेषणचं धान्य आलेलं आहे त्या पूर्ण तांदूळ माणसाने तर नाही जाणारच खायचं लय नाही असं धान्य आहे रेशनच्या वाटप झालेलं आहे आणि ह्याच्यामध्ये प्रशासनाचा पण आहे आणि आम्ही सगळे ह्या गोष्टीचा कडक कारवाई व्हावी म्हणून एक माहिती सरकार शिवसेना म्हणून आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना निवेदन देणार आहे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना निवेदन देणार आहे आणि जे देश असतील त्याच्यावर कडक कारवाई व्हावी यासाठी आम्ही निवेदन देऊन आंदोलनही करणार आहे जर कारवाई नाही झाली तर त्या पुराठा अधिकारी आमच्या सापडलेला आहे आमच्या ऑफिसमध्ये आम्ही जेल साफ सोडू आणि या गोर गरिबांकडे दुर्लक्ष प्रशासना करत असेल तर शिवसेना शांत बसणार नाही त्यांना प्रश्न विचार करू साहेब तुमचा फर्स्ट नेम काय साहेब फर्स्ट नेम